कारागृहात प्रतिबंधात्मक स्थानबद्धता असणाऱ्या आरोपींना आणि हद्दपार झालेल्या गुन्हेगारांनाही आपले सरकार अथवा लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी मतदानाचा अधिकार मिळणार असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी दिली. जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी सर्व क्षेत्रातील वंचित राहणाऱ्या नागरिकांना मतदान करता यावे यासाठी शासन प्रयत्नशील आहे. कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस कर्मचारी, होमगार्ड यांना पोस्टल बॅलेट अथवा EDC मतदानाचा अधिकार देण्यासाठी माहिती मागवून कागदपत्रे पूर्तता करणे सुरू आहे. तसेच काही गुन्हेगार MPDA अथवा इतर कारणास्तव कारागृहात आहेत आणि मतदानापूर्वी ते कारागृहातून बाहेर येऊ शकत नसतील तर अशा मतदारांना निवडणूक संचालन नियम 1967च्या नियम 18नुसार टपाली मतपत्रिका देण्यात येणार आहे. स्थानबद्ध करण्यात आलेल्या गुन्हेगारांची माहिती व पत्ते मागवण्यात आले आहेत. अमळनेरातील रमण उर्फ माकू बापू नामदास, राजेश उर्फ दादू एकनाथ निकुंभ या दोन आरोपींची नावे मतदार यादीत नाहीत. तन्वीर मुक्तार शेख याला मतपत्रिका पाठवली जाणार आहे. जे आरोपी MPDA मधून मुक्त झाले आहेत आणि मतदार यादीत नाव असेल तर त्यांना मतदान केंद्रावरच मतदान करता येईल. मात्र ज्या गुन्हेगारांना निवडणूक काळासाठी हद्दपार करण्यात आले आहे अशा गुन्हेगारांना पूर्व परवानगी घेऊन शहरात मतदानाला येता येईल, असे उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी जळगाव लोकसभा मतदारसंघांतर्गत अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक निरीक्षक खर्च विभागाचे कुमार चंदन यांनी अमळनेर तहसील कार्यालयात भेट देऊन निवडणूक खर्च विषयक पाहणी केली. यात कंट्रोल रूम, खर्च पथक, एक खिडकी या ठिकाणी भेट देऊन कामकाजाचा आढावा घेतला. तसेच वाहन तपासणी पथक प्रमुखांची बैठक घेऊन सूचना व मार्गदर्शन केले. यावेळी प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, मुख्याधिकारी तुषार नेरकर, निवडणूक नायब तहसीलदार प्रशांत धनके हे उपस्थित होते. अमळनेर तालुक्यात यंदा तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. 20 पेक्षा अधिक गावात टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. माणसांना पाण्यासाठी वनवन फिरावे लागत आहे. जंगलांमध्ये असलेले नैसर्गिक पाणवठे आटल्याने वन्य प्राण्यांना देखील पाणी टंचाई जाणवू नये म्हणून वन विभागातर्फे कृत्रिम पाणवठ्यांद्वारे वन्य प्राण्यांची तहान भागवली जात आहे. तालुक्यात जानवे येथील 1200 हेक्टर क्षेत्रफळ असलेल्या जंगलात 9 तर रामेश्वर, हेडावे, खेडी, जुनोने या जंगलात 3 असे एकूण 12 कृत्रिम पाणवठे वन विभागातर्फे तयार करण्यात आले आहेत. तालुक्यातील जंगलामध्ये हरण, काळवीट, नीलगाई, रानडुकरे, मोर, ससे, कोल्हे, माकड या प्राण्यांचा अधिवास असून नैसर्गिक पाणवठे आटल्यास हे प्राणी गावाकडे पाणी शोधत येतात. ते होऊ नये म्हणून वन विभागातर्फे खाजगी टँकरद्वारे पाणी टाकले जात आहे आणि तेच वन्य प्राण्यांसाठी संजीवनी ठरत आहे. गेल्या 2 दिवसांपासून अमळनेरमध्ये तापमान वाढत असल्यामुळे अमळनेरकरांचे आरोग्य बिघडले आहे. नागरिकांच्या शरीरातील पाणी कमी होत असल्याने चक्कर, अतिसार, उलट्या असा त्रास नागरिकांना होऊ लागला आहे. उष्णतेमुळे हा त्रास वाढत असल्याने नागरिकांनी दुपारच्या वेळी घरातून बाहेर पडताना योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला डॉक्टरांकडून देण्यात आला आहे. मागील 2 दिवसांमध्ये तापमान 44 व 43 अंश सेल्सिअस झाल्याने नागरिकांना अतिसार व उलटीचा त्रास होत असलेल्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. बऱ्याचदा नागरिक घरातून बाहेर पडताना सोबत पिण्याचे पाणी नेत नाहीत. तहान लागल्यानंतर कोठेही पाणी पितात किंवा लिंबू पाणी, फळांचा ज्यूस किंवा ताक पितात. मात्र सरबत, ज्यूससाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याची आरोग्याच्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्यावी. ते अपायकारक ठरत असल्याने नागरिकांना अतिसार व उलटीचा त्रास होऊ शकतो असे डॉक्टरांचे मत आहे. त्यामुळे नागरिकांनी दुपारी घरातून बाहेर पडू नये, तसेच बाहेरील पाणी पिऊ नये आणि बाहेरचे खाद्यपदार्थही खाणे टाळावेत असा सल्ला डॉक्टर संदीप जोशी यांनी दिला आहे. तर लहान मुले उन्हामध्ये खेळत असल्याने त्यांना उष्माघाताचा सौम्य त्रास होऊ शकतो. त्यांना जुलाब व उलट्यांचा त्रास झाल्यास बालरोग तज्ज्ञ डॉक्टरांना त्वरित दाखवावे असे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर GM Patil यांनी Amalner 7 न्यूजशी बोलताना सांगितले. 3.5 पीठांपैकी अर्धपीठ असलेले सप्तशृंगी मातेच्या गडावर फडकवला जाणारा कीर्तिध्वज धुळे जिल्ह्यातल्या बेटावद येथून रवाना झाला आहे. सुमारे 200 वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. चैत्रोत्सवात देवीच्या गडावर लावण्यात येणारा कीर्तिध्वज बेटावद येथील श्री रेणुका माता मंदिराचे रेणुकादास महाराज यांचे वंश हा कीर्तिध्वज पायी वाजत गाजत गडावर घेऊन जातात. 11 मीटर लांबीचा केसरी रंगाचा ध्वज सप्तशृंगी गड विश्वस्तांकडे सोपवला जातो. तो दरेगावचे पाटील देवीच्या शिखरावर फडकवतात. कीर्तिध्वज फडकल्यानंतर भाविक दर्शन घेऊन परत जातात. अशी ही कीर्तिध्वज मिरवणूक बेटावदहून डीजे व बँड लावून वाजत गाजत रवाना होते. त्यात खूप भाविक सहभागी होतात. भगवान श्री महावीर स्वामी जन्मकल्याणक महोत्सव निमित्त 21 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता भव्य वरघोडा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून यानंतर सुजान मंगल कार्यालयात विविध कार्यक्रम पार पडणार आहेत. सकाळी 7 वाजता गिरुवाजी पार्श्वनाथ जैन मंदिर येथून वरघोडा सुरुवात होणार आहे. तेथून कुंटे रोड, दगडी दरवाजा, मुंबई गल्ली, जैन स्थानक, स्टेशन रोड, अनुव्रत भुवन, दादावाडी मंदिर, नर्मदावाडी, शीतलनाथ मंदिर, तेथून सुजान मंगल कार्यालयात समारोप होणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन श्री सकल जैन संघ व श्री महावीर जन्मकल्याणक महोत्सव समितीने केले असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष ऋषभ पारेख यांनी दिली आहे.
अमळनेर शहरातील न्यू प्लॉट भागातील हस्ती बँक शाखेचे ATM फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न 20 एप्रिलच्या मध्यरात्री झाला असून यात चोरट्याने IUDP कॉम्प्लेक्समधील साई मल्टी सर्व्हिस हे दुकान फोडून 4000ची रक्कम लंपास केली आहे. विशेष म्हणजे सदर चोरटा दोन्ही ठिकाणच्या CCTVत स्पष्टपणे कैद झाल्याने पोलिसांना तपास लावणे सुखकर झाले आहे. CCTVत कैद झालेल्या घटनेनुसार चोरट्याने पहाटे 1:30 वाजता बँकेच्या बाहेरील ATM फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला. त्यानंतर चोरट्याने बँकेचे मॅनेजर श्री शिंपी बँकेच्या वरच्या मजल्यावर राहत असल्याने आणि ते बाहेरगावी गेले असल्याने त्यांच्या घराचा कडीकोयंडा तोडून आत प्रवेश केला. कपाट वगैरे उघडून पाहिले असता त्याच्या हाती काहीही लागले नाही. त्यानंतर त्याने रात्री 3 वाजता स्टेट बँकेजवळील IUDP संकुलातील साई मल्टी सर्व्हिस या दुकानाचे शटर तोडून आत प्रवेश केला. येथे 4000 किरकोळ रक्कम त्याच्या हाती लागली, मात्र या ठिकाणी चोरट्याने थोडी नासधूस केली. त्यानंतर शेजारी असलेले लॉन्ड्री दुकान व कुरिअर दुकानही फोडले, मात्र येथेही फारसे त्याला काही मिळू शकले नाही. सकाळी या सर्व घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांनी CCTV footage ताब्यात घेतले असून चोरट्याचा तपास सुरू केला आहे. CCTV चोरटा कैद झाल्याने तो लवकरच पोलिसांच्या हाती लागू शकतो.